महाराष्ट्राला प्रसिद्ध असलेले, महाराष्ट्रामध्ये त्या सर्वांना माहीत असलेले बालकवी म्हणून जे मिरवतात, जे बालकविता लिहितात आणि बालमनांच्या अंतर्मनात त्यांच्या कविता रुजतात, असे बालकवी पंडित पाटील बेरळीकर, आम्ही त्यांना मामा म्हणतो. तर पंडित पाटील मामाने या ठिकाणी यावं. मी टाळ्या जोरदार होतील.
जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
त्यांचा सन्मान करण्यासाठी मी राज्याचे अध्यक्ष नागोराव डोंगरे यांना पाचारण करतोय. त्यांनी पंडित पाटील बेरळीकर मामा यांचं एक खोबऱ्याचा हार घालून सन्मान करावा. बेरळीकर, ज्यांना आम्ही सर्वच जण मामा म्हणतो, मामाने एक रचना त्यांची सादर करावी. हार राहू देवा.
सप्तरंगी साहित्य मंडळाच्या आयोजनाची ही होळी कधी रूपांतरित झाली दिवाळी हे म्हणजे उमगलं नाही. इतकी सुंदर संध्याकाळ आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी साजरी होते आहे ही काव्यपौर्णिमा. मी सर्वप्रथम आजच्या या काव्यपौर्णिमेचे सन्माननीय अध्यक्ष आमचे मित्र गजानन हिंगमेरे सर, मंचावर उपस्थित उद्घाटक आदरणीय बाचनवार सर,
नाही दादा.
ज्यांना आपण सन्मानित केले असे सर्व सन्मानमूर्ती, सुप्रसिद्ध साहित्यिक गोंडलकार अशोक कुबडेजी आणि या मंडळाचे सर्वच ज्यांचं म्हणजे आत्मीय अशा प्रकारचं जे काम आहे त्या सगळ्यांचा नामोल्लेख अंतःकरणपूर्वक करतो. खरं तर या ठिकाणी दोन कविता झाल्या. कविता तशा भरपूर झाल्या, परंतु ज्या दोन कविता झाल्या त्या कवितेनंतर काही कविता सादर करावी अशा प्रकारची म्हणजे हे नाही असे गझलकार कवी मित्र आमचे चंद्रकांत कदम आणि गंगाधर हरणे सर.
<laughs> तसं काही नाही. येस.
खरं तर यांचं कौतुक. गझलकार हा पहिल्यांदा मुळात चांगला कवी असावा लागतो आणि मी सांगतो, भविष्यामध्ये चंद्रकांत कदम हा एक महाराष्ट्रातला नामवंत गझलकार राहील आणि ते ह्या काव्य पौर्णिमेची उत्पत्ती राहील असं मी या ठिकाणी सुतोवाच करतो.
क्या बात, क्या बात, क्या बात. शुभेच्छा तुम्हाला.
मित्रो, अंजली मुनेश्वर ताईंनी सुद्धा एक छान गझल या ठिकाणी सादर केली आणि आता माझा नंबर आहे, मी सुद्धा एक कविता म्हणजे घेतो. अनुरत्न वाघमारे सरांच्या सूत्रसंचालनाचाही थोडासा भाग, म्हणजे त्यांनी म्हणले मला बालकवी म्हणून मिरवता वगैरे वगैरे.
तर हा भाग आहे. नाही, नाही. कारण
कुबडे सर सुद्धा बालकवीच आहेत.
आमची बालकविता बाल गेलेल्याला सुद्धा कळना गेली. तर हे कवी संमेलन अतिशय सुंदर अशा एका वळणावर येऊन ठेपलेलं आहे. थोडी होळी आहे, थोडी खुसखुशी बी झाली पाहिजे.
हा, झाली पाहिजे, हो, राईट.
तर माझ्या कवितेच्या आधी एक आता सध्या फ्री, एकावर एक फ्रीचा जमाना आहे.
हो सर.
माझ्या कवितेवर एक चारोळी फ्री आणि त्याच्यानंतर माझी कविता.
काय हरकत? इर्शाद.
आपल्या सगळ्यांचं म्हणजे आवडतं ठिकाण म्हणजे बायको आहे.
चुकीचं का? चुकीचं का बोला?
बायकोच्या त्रासाला कंटाळलेला एक तरुण देवाजवळ गेला आणि देवाला म्हणाला, "देवा, मला शांत न भांडणारी बायको देतोस का?"
हा, हा, हा.
बायकोच्या त्रासाला कंटाळलेला एक तरुण देवाजवळ गेला आणि देवाला म्हणाला, "देवा, मला शांत न भांडणारी बायको देतोस का?" देव म्हणाला, "वत्सा, तशी भेटली असती तर मी केली नसती."
देवालाही चुकलं नाही.
तर म्हणजे हे असं आहे. आता ते म्हणले मिरवते, बोलो बा, मिरवण्याचा सोस कुणाला नाही? तसं सगळ्यांना आहे. मी माझी एक रचना या ठिकाणी सादर करतो. खरं तर मिरवण्याचा सोस वगैरे नाही. ज्याच्या अंतःकरणामध्ये चांगली कविता आहे, कुणाला कुणाच्या नशिबाना व्यासपीठ मिळतात, कुणाच्या मिळत नाही, जो तो ज्याच्या त्याच्या ह्याचा भाग आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सप्तरंगी साहित्य मंडळ अनेकांना उभं करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यांनी लावलेलं हे रोपटं कुठे ना कुठे आपण जर समजा चांगली कविता लिहू लागलो आणि ते नाव जर पुढे गेलं तर निश्चित त्याचा उद्गाते म्हणून या सप्तरंगी साहित्य मंडळाचं नाव होईल असं मला वाटतं. मी एक माझी रचना या ठिकाणी घेतो. इवलेसे घर माझे पिंपळाच्या झाडापाशी, माय माझी उभी असे वाट पाहत दाराशी.
वा, वा, वा.
इवलेसे घर माझे पिंपळाच्या झाडापाशी, माय माझी उभी असे वाट पाहत दाराशी. पिल्ले उडाली पंखांनी, झेपावली आकाशात, उमजावे पाखरांना, परतावे घरट्यात.
वा, वा, वा.
पिल्ले उडाली पंखांनी, झेपावली आकाशात, उमजावे पाखरांना, परतावे घरट्यात. घर उभे आहे आज आता भेगाळल्या भिंती. ढवळे सर. घर उभे आहे आज आता भेगाळल्या भिंती, कुठे आहे तो ओलावा, सारी तुटली त नाती. आटली ती माया सारी, झालं काळीज पाषाण. आटली ती माया सारी, झालं काळीज पाषाण. वाट पाहता पिल्लाची, आज होरपळे मन, आज होरपळे मन, आज होरपळे मन. धन्यवाद. या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आम्हाला या ठिकाणी पाचारण करून जे आमच्या मामाने आणलेला हार आमच्या माईनं आमच्या गळ्यात प्रेमानं घातला, त्याची अनुभूती या सप्तरंगी साहित्य मंडळाने आमच्या गळ्यात, वयाच्या 66 वर्ष वय माझं आहे, वयाच्या 66 वर्षामध्ये 6 वर्षाचं होण्याचं भाग्य मला या ठिकाणी आणून दिले, त्याबद्दल मी अगदी काळजातून कृतज्ञता व्यक्त करतो आणि आम्हाला संधी दिली, आमचा सन्मान केला, त्याबद्दल समस्त सप्तरंगी साहित्य मंडळाचं या ठिकाणी कृतज्ञतापूर्वक उल्लेख करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.